जिताडा पडला जिताडा, लाईक करा आता. न बुतारा पण पडलाय खतरनाक. ही बघ मित्रांनो प्युअर कावटाची आहे, झुमकर झुमकर. ही बघा कशी वरती अख्खी लाल कवटान भरलेली हा. 2 3 बोलताना असली कवटाची किंवा वैभवने उचलली. यो कुर्ला वाटत नाही, कुर्लीच आहे खतरनाक नंगी मुरलीची. बघा कसल्या आहेत प्युअर कवटाच्या, प्युअर. हे बघा मित्रांनो कवट बघा नीट, थोडा थोडा आरपार दिसते हिचे पण, अशी भरलेली आहे ना, फुल गॅरंटेड. आणि या टायमिंग आता चालू झालाय चिंबोऱ्यांचा, आता बांधताव कचाकच. अजून एक बोईट मोठा. मित्रांनो मेन मासा तुम्हाला बघायचा आहे, आलाय बघा बाजूलाच. लय टायमान पडलाय बोस्कीला. हाय तर छोटाच पण ठीक आहे, सोडवाच्या लायकीचा आहे, पण आपण सोडवणार नाही. कसला आहे बघा बारामुंडी. बघा आई एवढी मोठी साईज पडली ही बारामुंडीची, पाव किलो असेल. आणि यो मेलाय बघा बिचारा, आपण जिताडाच आहे. यो चराला आलेला उलटा पाण्याने फिरून मेला बघा. यो पण जिताडा, दोन्ही जिताडीत फरक बघा मित्रांनो. हिचा काटा लय डेंजर हा, शिंगालीचा जिवंतच आहे. तुम्हाला वाटतं मेल, ही बघा गाल हलवते बघ, दाखव जवळची दाखव. ही बघा गाल हलवते, जिवंत आहे शिंगाली, कडक साईज आहे शिंगाली. कशी मिक्स मच्छी आहे सगळी. याच्यामध्ये काय काय आहे ना बघा, रेग्युलर जो आपल्याला खाडीन भेटतोय ना बोईट आहे, वडा, Tiger prawns बिग साईज. आणि इकडे बघा कवटाच्या चिंबोऱ्या कसा शिंगर वाकून आहे बघा, एकावर एक बसल्या आणि 3-4 भेटल्या आणि तुम्ही बघल्या शिव बघा एकमेकांना धरून बसल्या. कसली साईज आहे कवटाच्या कुर्ल्यांची बघा. ही तिच्यापेक्षा मोठी आहे ना, ही टाईट भरलेली आहे कवटाची कुर्ली. खरबी - कोल्बी बघा, गोये गोया पण आहे. आणि आजचा स्पेशल मोठा साईजचा वडा, काट मारता जिवंतच आहे, असला तगडा वडा आहे. आणि अजून एक आजचा आपला रायगडचा टायगर, रायगडचा राजा मासा भेटलाय बघा. या सीझनचा यो पहिला ही साईजचा बारामुंडी जिताडा. मगाशी एवढी नाही पण ठीक आहे. खरब्या कोलब्या आणि करपाल दिसते एक. <laughs> लय टाइम मित्रांनो Red snapper यारा हेच बालदी आणायला पाहिजे होती. आणि आता Red snapper पडलंय, ही बघा वरतीच आहे, खतरनाक साईज आहे, काट मारते. आणि एवढ्या कोलब्या करपाली निसून झाल्या बघा. जवळची दाखव अजून, क्लोज कर. हा बघा बघा सगळा पोचे कोलब्या आणि करपाली मिक्स आहेत, तगडी साईज आहे करपालींची पण बघा. आणि कोलब्या पण मस्त आहेत बघा, अशा मोठ्या मोठ्या आहेत या कोलब्या. आणि या नुसत्या खरब्या बघा, एक दोन बोलटा असतील फक्त, बाकी नुसत्या जवळ घे जवळ घे बघा, मस्त कचक्या कचक्या साईजच्या आहेत याच्यान पण.
बघा गाबोलीच्या मोठ्या मोठ्या कसली साईज आहे बघा. निवट पण आहेत काही एक, हे बघा निवटा पण आहे. हे बघा गाबोलीच्या मीडियम आहेत आणि मोठ्या आहेत. आणि एक पडले आपल्याला मस्त ब्रँडेड Red snapper याच्यामध्ये, ही बघा. पण ती आता रेड दिसत नाही, ती आली काली परत. बघा मरत आली ना, हाय जिवंत. तर ही अशी होती मित्रांनो आजची अशी व्हिडिओ. तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मडवी आणि स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा pm fishing या चॅनलवर. तर मित्रांनो, जसा का तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता खाडी आहे आणि सध्या आहे मी मित्रांनो बेलपाडा गावामध्ये वल्डीवर आहे आणि ही ती खाडी आहे. आणि सध्या आहे मी वैभवच्या बोस्कीच्या बाजूला, या बाजूला बोस्की बघा तुम्हाला दिसत असेल. आणि पाणी सध्या जोर खालती चाललाय, वरचा पावसाचा पाणी जोरदार आहे. उसानाचा पाऊस बोलला तरी चालेल, थोडासाच झालाय, पाहिजे असा उसान नाही झालाय अजूनपर्यंत. पण बघा किती खदूल पाणी आहे. आणि आता आपण आलोय बोस्कीची मच्छी बघायला, काय मच्छी भेटणार आहे ना ते बघू आपण. आणि तिथून वैभव पण आलाय बघा. सध्या आपण आता त्या तिघ जण झालोय. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये जे काय भेटेल ते तुम्हाला नक्की दाखवू, कारण का पाऊस पण पडते आणि छत्री पण नाही आणली, रेनकोट पण नाही बघा, तसंच उड्या बिड्या आमच्या भिजल्या. तर आता जाऊ मित्रांनो बोस्की उकू, काय भेटते ते बघू. जर का मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑलवर करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स भेटत जातील मच्छीच्या रिलेटेड. चला आता वैभव आलाय बघा, सगळा रेनकोट बिनकोट पॅक घेऊन आहे. काय वाटते तुला आज काय मच्छी पडेल आपल्याला?
चिंबोऱ्या.
चिंबोऱ्या सर्वाच्या लायकीच्या अंड्याच्या चिंबोऱ्या परतीनं असं सांगतायत.
अंड्याच्या बोलते.
आता बघू चला बोस्की खेचाला, खेचाला मुश्किल जाणार आहे बोस्की, कारण का न तिकडं झूम करून दाखवल बघा विकी तुम्हाला. पाणी बघा पायपान ते कसला बेकार प्रेशर आहे. चल ये, ये साईडला ये, चालू चाल. मित्रांनो पाणी मजबूत प्रेशर आहे आणि आता बोस्की खेचाला घेऊया. आणखी खेचाला भेटेल. बेकार दम लागला, लगेच हात बघा लाल, जाम प्रेशर आहे मित्रांनो बोस्किन. बोयटा विटा दिसता आणि मिक्स मच्छी असायला पाहिजे.
शिंगाली आहे का काय मित्रांनो? शिंगाली उपरलंय, कडकडीत काम आहे. बारकी चिंबोरी. हवा काम 25. जिताडा पडला, जिताडा. लाईक करा आता न. बुतारा पण पडलाय खतरनाक. ही बघ मित्रांनो, प्युअर कावटाची आहे. झुमकर झुमकर. ही बघा कशी वरती अख्खी लाल कावटान भरलेली. हा, 2 3 3 तर आम्हाला इथूनच दिसतात आणि करपाली चिंबोरे आहेत. आता चला तुम्हाला दाखवतोय चिंबोरी जाऊचो सगळं त्यांची पॅक्ट. बोसका तसाच ठेवलाय. पहिले बोस्की मांडून घेतो, कारण का आता आवशीचा टायमिंग आहे, या टायमिंगला पटापट परल. आणि इकडे बघा मित्रांनो, पेंदुर्ल्यांची सुरुवात झाली. बघा मित्रांनो, ही साईज आहे पेंदुर्ल्यांची. चराला आल्या ना लिया चिंबोऱ्या पेंदुर्ल्या. थंडीच्या टायमिंगला आपल्याला मजबूत मोठ्या भेटतील, म्हणून आपल्याला फॉलो करून ठेवा इंस्टाग्रामवर आणि युट्यूबवर सबस्क्राईब करून ठेवा. कोणाला जर मच्छी लागत म्हणजे लागत पाहिजे असेल ना इथली खारे पाण्याची, ते आपल्या बोस्कीची मच्छी भेटेल तुम्हाला. फक्त वैभवला कॉन्टॅक्ट करायचा आहे, मी त्याचा नंबर टाकेन डिस्क्रिप्शनमध्ये. सधी इथं काय मच्छी आहे ना त्यात ही बोस्की मांडू आणि वरती जाऊन आपण निसू तेव्हा बघू. फक्त पाऊस नाही आला पाहिजे. तिथपर्यंत व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, आपला सगळा खजाना याच्यामध्ये आहे. कसल्या चिंबोऱ्या आहेत खतरनाक मित्रांनो, बोलताना असली कावटाची किंवा वैभवने उचलली. यो कुर्ला वाटत नाही, कुर्लीच आहे. खतरनाक नंगी मुरलीची. बघा कसल्या आहेत प्युअर कावटाच्या, प्युअर. दाखव इकडं. बघा मित्रांनो, कवट बघा नीट, थोडा थोडा आरपार दिसते हिचे पण, अशी भरलेली आहे ना, फुल गॅरंटेड. आणि या टायमिंग आता चालू झालाय चिंबोऱ्यांचा, आता बांधताव कचाकच.
कमी रस्सी होती तरी पण बांधून घेतली. चिंबोऱ्या आहेत ना, आता तुम्हाला सोडवाला चिंबोऱ्या दाखवते हा. या बघा मित्रांनो, सोरवाला अशा चिंबोऱ्या आता आम्ही दंब नेऊ. आणि मित्रांनो या चिंबोऱ्या आहेत ना, आता भांडा करतील, त्याच्या पाय आपल्याला पाला टाकायला लागेल थोडा थोडा. कोलबी बघा, नाही बघा करपाल. आता फक्त मच्छी बघा मित्रांनो. बाबा बा, वडा जिवंत आहे मित्रांनो. वड्याची साईज बघा एकदा. तिथं आहे काटा बिटा नको मारू रे बाबा. अजून याच्यापेक्षा एक भारी मासा आहे आतमध्ये, तुम्हाला दाखवते बघा कसली साईज आहे माझा पंजा हाताचा आणि यो वडा खतरनाक साईज दिसते ना, कडक सगळा मिक्स मावरा. बोईट बघा मित्रांनो, सुकलेला आहे शाप, बॉडी जिम सोडली वाटते याने. तगडा बोईट आहे पण सुकलाय. टाकू नाही आहे घेऊ. बोईटा खरब्या वडा वडा जिवंत आहे ना वडा मित्रांनो, तुम्हाला वाटतं मेल नाही बघा खरब्या. आणि यो मेन मासा बघा कसला भरलाय, चिवना वाटतं यो. एक शिंगाली पण होती मित्रांनो. चिवना बघा किती मोठा. हे वलगणीचा नाही, असाच आहे. कचक्या चिवना कचक्या. फ्लॅश लाव आता विकी, फ्लॅश लाव. अजून एक बोईट मोठा. मित्रांनो मेन मासा तुम्हाला बघायचा आहे, आलाय बघा बाजूलाच. लय टायमान पडलाय बोस्कीला. हाय तर छोटाच पण ठीक आहे, सोडवाच्या लायकीचा आहे, पण आपण सोडवणार नाही. कसला आहे बघा बारामुंडी बघा. आई एवढी मोठी साईज पडली ही बारामुंडीची, पाव किलो असेल. आणि यो मेल आहे बघा बिचारा, आपण जिताडाच आहे. यो चराला आलेला उलटा पाण्याने फिरून मेला बघा. यो पण जिताडा, दोन्ही जिताडीत फरक बघा.
ही बघ शिंगाली मित्रांनो, हिचा काटा लय डेंजर हा. शिंगालीचा जिवंतच आहे, तुम्हाला वाटतं मेल. ही बघा गाल हलवते बघ, दाखव जवळची दाखव. ही बघा गाल हलवते, जिवंत आहे शिंगाली, कडक साईज आहे शिंगालीची. असा मित्रांनो बोस्कीचा मिक्स मावरा आहे आज. कोलबी पण बघा, जिली कोलबीची पण साईज बघा, मस्त झाली कोलबी. इकडे मार बघा मित्रांनो, या छोट्या छोट्या चिंबोऱ्या आल्यान बोस्कीन, हे आपण सोरवाल नेणार आहे आपल्या कोट्याने. बघा यान टाकल्यान भांडण नाही करा, त्यांनी पाला पण टाकलाय. बोईट गाबोलीचा पोचा. आहे मित्रांनो, चिंबोरी बघा कवटाची. खरबा बघ त्याच्या बदला किती मोठा आहे मित्रांनो. खरबा बघा का चावला तुझ्या आईचा, <laughs> म्हटला मेलेला आहे का, चावला बेकार आहे बघा. तोंडान बोट दिला ना, दात बघ असते, जवळची दाखव, दात बघा खरब्याचं. कुर्ली कवटाची बघा, खरब्याची साईज बघा. चावला साला, चावला म्हणजे असा एकदम काय त्याचा एकदम रुपवी नाही दात, पण ते गुदगुल्या होत्या आणि चावल्या हो जशा काय. वर्षी बघा मित्रांनो कशा परल्यान, या सगळ्या गोरवणीच्या आहेत वर्षी. बोईट जिवंतच आहे, प्रॉपर बोईट आहे. पाय दुखायला लागलं र बेकार. जवळची दाखव मित्रांनो, बघा कवटाची कुर्ली. वरस लाले लाल, हे बघा मित्रांनो लाले लाल करपाल. मित्रांनो बारक्या चिंबोऱ्या मोठी 2 किलोचा द्या, काही नाही वाटत धराला ना दिलन पण. या बारक्या चिंबोऱ्या जर चावल्या ना साल्या शिंगरू घालून पलतान, म्हणून यांची भीती वाटते धराला.
चावू नको रे, बघा चावतान बेकार त्या कशावर शिंगर फिरवतान. बघा मित्रांनो, त्याला बोलताना असली काजन खरबी - कोल्बी कसं आहे. हा पाय दुखलं बेकार आणि संध्याकाळ होत चालली, अंधार होत चाललाय बघा मित्रांनो. शिंगरू बघ आणि मित्र हे बघा मित्रांनो, कोलब्या बघा अशी साईज झाले कोलब्यांची, मस्त जिल्ह्या कोलब्या. बोईट जिवंत आहे बघा, उरतंय बघा, तरपरते बघा, एका चांगला आहे हे बघ, तरपरते. चिंबोऱ्याने काय हालत केली बघा त्याची, बोस्कीचे बोस्कीन चावागडा खालाय अर्धा बोईट. आपण याला नेऊ टाकाला आपल्या तल्यान, हे चिंबोऱ्यांचा खानाच होईल तो. चिंबोरी धरताना करपालीने यो मारलाय बघ, यो शिंगाट, करपालीची काही भीती नाही बघा. यो शिंगाट दिसतोय, यो पुढचा रायनो, यो पाण्यांचा रायनो आहे मित्रांनो. Tiger prawns तगडी साईज आहे, योगांची तगडी साईज निघली बघ. मला वाटली चिंबोरी आहे मेलेली, पण चिंबोरी नाही आहे, ही चिंबोरीची कोस आहे, कोस. आता ही चिंबोरी डायरेक्ट हिची डबल झाली असेल. मच्छी निसताना मित्रांनो लय लक्ष ठेवायला लागते, कारण का बारक्या बारक्या चिंबोऱ्या लय बेकार चावतात. खरबा बघा, कचक्या खरबाई. आणि ही खरबी गाबोलीची बघ, गाबोली ती दाखव जवळ आणि कॅमेरा बघा, आर पार दिसते गाबोली, गाबोलीची खरबी बघा. घाण टाकली मित्रांनो परत, का घाण म्हणजे ती हेच मँग्रोव्हच्या झाडांचाच पाला पडलेला असतो, तो आलाय. आणि एकदा तुम्हाला मच्छी दाखवतो या, हे बघा कशी मिक्स मच्छी आहे सगळी. याच्यामध्ये काय काय आहे ना बघा, रेग्युलर जो आपल्याला खाडीन भेटतोय ना बोईट आहे, वडा, Tiger prawns बिग साईज. आणि इकडे बघा कवटाच्या चिंबोऱ्या कसा शिंगर वाकून आहे बघा, एकावर एक बसल्या आणि तीन चार भेटल्या आणि तुम्ही बघल्या शिव बघा एकमेकांना धरून बसल्या. कसली साईज आहे कवटाच्या कुर्ल्यांची बघा, ही तिच्यापेक्षा मोठी आहे ना, ही टाईट भरलेली आहे कवटाची कुर्ली. खरबी - कोल्बी बघा, गोये गोया पण आहे. आणि आजचा स्पेशल मोठा साईजचा वडा, काटा मारता जिवंतच आहे, असला तगडा वडा आहे. आणि अजून एक आजचा आपला रायगडचा टायगर, रायगडचा राजा मासा भेटलाय बघा या सीझनचा यो पहिला ही साईजचा बारामुंडी जिताडा. तर या आताची मच्छी आणि बालदी भरून याच्यामध्ये चिंबोऱ्या भरपूर आहेत मित्रांनो, बारक्या बारक्या, या आपल्या तल्यान सर्वांना न्यायच्यात कोट्यान, आणि त्यांना तो मासं खावाला. तर चला मित्रांनो परत एकदा यावायचं आहे ना, आता आवशीला येऊ मित्रांनो. यो संध्याकाळचा थोडा म्हणजे 5:30-6 वाजल्याचा एक आम्ही उकवान घेतला बोस्कीचा, कारण का पाण्याला प्रेशरच तेवढा आहे. आता पडल याच्यापेक्षा भारी पडेल ना, वैभव सांगते आता पडेल ना याची पुढची ती अजून भारी पडेल. मित्रांनो तुम्ही एकदा मच्छी दाखवे जवळची, ही बघा या आता पकडलेला आहे यो एवढा बोस्कीचा माल. तर कशी वाटली मित्रांनो हे मासा? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता येऊ थोड्या टायमान, किती वाजेपर्यंत? 8:30 ते जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत येऊ. फक्त पाऊस नाही पाहिजे, थोडा भिजलोय आम्ही तर काय प्रॉब्लेम नाही. तिथपर्यंत तुम्ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक करा. कशी आहे मच्छी? चला आता भेटू डायरेक्ट 9 वाजता, तुम्हाला लगेच भेटू. चला बाय. मित्रांनो आपण वल्डीवशी डायरेक्ट आलो इथं कोट्यावर, जिथं आपल्याला चिंबोऱ्या सर्वच आहेत ना त्या जागेवर. ते याच्यान बघा भरपूर चिंबोऱ्या आहेत, बारक्या बारक्या, अर्ध्या टाकल्या पण. हे बघा इथून गेली एक, तिथं गेली, आता इथनं पलतीन बघा दोन्ही साईडला, दोन आपलेच खड्डे आहेत. हे बघा चालले बघा, बाबा चावू बिवू नका बाबा. या बघा भरपूर चिंबोऱ्या, <laughs> या बघा किती आहे बघा, पलता नुसत्या पलता, निघा निघा ते जातील. या बघा छान पुन्हा येत,
त्याला काढला का नाही रक्त?
राहू दे खातीन त्या.
काढला का नाही रक्त? भाऊ भाऊ तो
हे बघा हे चिंबोऱ्यांचा खाना आहे. तर मित्रांनो हे बघा वैभव याच्याशी जे छोटे छोटे वडे आहेत ना ते पण आता सोरवाल नाही, ते वडं काय मरत नाही. वडा मासा असा आहे ना लगेच मरण आहे बघा, जिवंत आहेत बघा, गालपूर आलं होता बघा. आता ते वैभव बारक्या बारक्या करपाली वड करपाल पण काही लगेच मरण आहे, लगेच सर्व नाही बघ, जिवंतच आहे. ते शेण टाकायला नेते. गोया चुकून सोरवाजो नाही, कारण का ढोरासारख्या माशांची पिल्ला खाते नुसतो, त्याच्यापासून सोडून जमणार नाही. बाकीची मच्छी एक क्लास आहे बघा,
दोनच वर होतं का?
मोठा आहे ना एक. बाकीची मच्छी आहे बघा, तो गेला सोडवायला, दाखव तो, तो बघा ये इकडं सोडवतानाच दाखव साईडला गेलं पाण्यान. चला आता जाताव घरी. तर मित्रांनो 9 वाजून गेलं. मगाशी जसं का तुम्हाला बोललेलो ना आपण कालोख पडल्यावर एकदा येऊ. आता 9 वाजून गेलं, बघू आता काय भेटतंय. वैभव आलाय पुढं आणि आता आपण बोस्की खेचून बघूया काय लागलाय. खेचून घेऊ.
काय त्या मगाशी एवढी नाही पण ठीक आहे. खरब्या कोलब्या आणि करपाल दिसते एक. <laughs> लय टाइम मित्रांनो Red snapper यारा हेच बालदी आणायला पाहिजे होती, कसली झाली असती नाही. योगायोग बघा, मगाशी आलतो barramundi जिताडा पडलेला आणि आता Red snapper पडलंय. ही बघा वरतीच आहे, खतरनाक साईज आहे, काट मारतय बाबा, काट लागतान नको, तुम्हाला वरती गेल्यावरच दाखवतोय. ही दिसत असेल ना, पण झुमकर थोडा. खरबी ग्लासान गेलंय. खरब्या बघा मित्रांनो, ग्लासा विसान खरब्या. ही बघा कसली आहे, यंग, एकदम यंग Red snapper. आम्ही बालदी आणली नाही फेरीला, आता ही सोडवली असती ना कसली झाली असती कडकडीत. ही 100% ये डगरीन पलतान तीच आहे ना, ये डगरीना लागताना तीच परली फिरत फिरत आली असेल याच्यान. चिंबोऱ्या बघा मित्रांनो, बारक्या बारक्या पहिल्याच पलतान या बघा. आता त्यांना काही सोरवाला आम्ही आणली नाही बालदी बिलदी. तर मित्रांनो ही बघा, पहिले फेरीला आलतो तर आपल्याला जिताडा भेटलेला आणि दुसऱ्या फेरीला आलोय तर ही बघा Red snapper एकदम जिवंत आहे, एकदम फ्रेश. तोंडान तिच्या काहीतरी अटकलाय, <laughs> फल गेलाय तोंडाने. बघा कसले आहे Red snapper. चिवार खरब्या बघा मित्रांनो, खरब्या इकडे विकी जवळ मार, हिला बोलतान गाबोलीची खरबी. गाबोली जवळ दाखव, ही बघा आरपार गाबोली आहे बघा किती. काम 25 आहे, नुसती खरबी आणि कोलबी. निवटी आहे बघा मित्रांनो, निवटी. खरब्या कोलब्या निवट्या, पोचे पण आहेत बारक. एक निवटी निवटी निवटी. करपाली उभारल्या मित्रांनो, हे बघा मस्त साईज आहे. जाऊ नको बाई, जवळची दाखव. हे बघा सगळ्या लाल आहेत, लाल आहे लाल. चल तर मित्रांनो कशा निस्ताव बघा, बघा कशा झाल्या. इकडे दाखव एकदा. या बघा, या नुसत्या खरब्या, एक दोन बोईट आहेत बघा, मीडियम मोठ्या अशा खरब्या आणि याच्या नुसत्या कोलब्या आहे बघा, कोलब्यानं करपाली. कसा आहे काजन मित्रांनो, ह्यो आहे आपले वैभव पाटीलचे बोस्कीचा मावरा. आवशीचा टायमिंग झालाय आणि सगळा आता बोईटा पण बघा बारीक बारीक ती सोरवताव परत. आणि कोलब्या पण आहेत बघा कडकडीत. युनिक मासा मित्रांनो बघा, रेपटी बाक्सासारखा आहे प्रकार, जिवंतच आहे पुणी पण. हे बघा खालची कसा आहे आणि वरशी कसा आहे, जिवंत रेपटी. टाकू परत तिला. तर मित्रांनो हे बघा, आता औशीची आपण बोसकी उकवली ना, त्याचा भाव निसून झालाय आणि एवढी झाडांची सगळी पाना बिना पडली, घाण आहे, कचरा मिक्स आहे सगळा. आणि एवढ्या कोलब्या करपाली निसून झाल्या बघा. जवळची दाखव अजून, क्लोज कर. हा बघा, बघा सगळा पोचे कोलब्या आणि करपाली मिक्स आहेत, तगडी साईज आहे करपालींची पण बघा. आणि कोलब्या पण मस्त आहेत बघा, अशा मोठ्या मोठ्या आहेत या कोलब्या. आणि या नुसत्या खरब्या बघा, एक दोन बोलटा असतील फक्त, बाकी नुसत्या जवळ घे जवळ घे. हे बघा मस्त कचक्या कचक्या साईजच्या आहेत याच्यान पण. बघा गाबोलीच्या मोठ्या मोठ्या कसली साईज आहे बघा. निवट पण आहेत काही एक, हे बघा निवटा पण आहे. हे बघा गाबोलीच्या मीडियम आहेत आणि मोठ्या आहेत. आणि एक पडले आपल्याला मस्त ब्रँडेड Red snapper याच्यामध्ये, ही बघा, पण ती आता रेड दिसत नाही, ती आली काली परत बघा, मरत आली ना, हाय जिवंत. तर ही अशी होती मित्रांनो आजची अशी व्हिडिओ. तर कशी वाटली मित्रांनो तुम्हाला ही आजची फिशिंगची आपल्या बोस्कीची व्हिडिओ? तर आजच्या बोस्कीला आपण दोन टप्प्यात मच्छी पकडली. एक संध्याकाळ 6:30-7 वाजता उकवली, त्याच्यामध्ये आपल्याला जिताडा पडलेला, मिक्स मच्छी खरबी कोलबी होती. आणि आता दुसऱ्या फेरीला आलो 9-9:30 वाजता, त्याच्यामध्ये आपल्याला Red snapper म्हणजे लाल तांब, खरबी कोलबी आणि करपाल पडली, मिक्स मच्छी थोडीशीच पडली आणि बाकी खरबी मस्त मजबूत पडले गाबोल्यांची आणि पोचे कोलब्या मिक्स. तर कशी वाटली मित्रांनो आजची व्हिडिओ? जर का तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा आणि इंस्टाग्रामवरती नक्की फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला मित्रांनो अशाच फिशिंगच्या रिलेटेड अपडेट भेटत जातील. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन नवीन फिशिंगच्या रिलेटेड व्हिडिओजमध्ये. तिथपर्यंत बाय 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 बाय. चला.